नमस्कार मंडळी, कशा आहेत? बरे आहेत ना? आज चिंबोरीचं भरीत याची रेसिपी दाखवते. ही बघा चिंबोरी, ही चिंबोरी खाडीची. त्या दिवशी हे दाखवलं चिंबोरी मसाला, आता हे भरीत दाखवते मी तुम्हाला कसं करायचं ते. बघा चिंबोरी, बघा कशी चिंबोरी. त्या दिवशी मी दाखवलं ना तुम्हाला तोडून, ते आज जरा वेगळी तोडायची आपल्याला. जरा हे छोटे आहेत, मग मी मोठे आणणार आहे. पहिला पाय तोडायचे त्याचे, सावकाश तोडायचे, नाही तर तोडून आणायचे. कोळणी तोडून देतात त्या, ज्या विकतात ना त्या तोडून देतात, आपल्याला जमत नाही ना. आता मला येतं म्हणून मी तुम्हाला दाखवते. जरा सांभाळून तोडायचे बघा असे. हे आता पाय तोडले, आता हे काढायचं. तर हे बघा इकडनं तोडायचं आपल्याला, हे असं करायचं जरा. ही कवटी अख्खी निघाली पाहिजे, भरीत करायचं चिंबोरीचं. दोन्हीकडनं हे करायचं, कापून लावायचे. बघा ही भरलेली चिंबोरी आहे, अंड्याची आहे. हे बघा थोडं इकडचं असं कापायचं. ही बघा हे अशी काढले तर हे याचे पाय काढले. हां, हे स्वच्छ धुवून आता हे वाटून घ्यायचं, मी दाखवते तुम्हाला. हे बघा आता हे भरायचे कसे, परत याला काय काय लागेल आपल्याला साहित्य ते दाखवते मी. हे लाल मिर्च, धना पावडर, गरम मसाला, हळद, घरचा मसाला, मीठ, कांदा घ्यायचे. 2 कांदे घेतलेत. हा आगळ आहे याचा, चिंचेचा आगळ, चण्याचं पीठ 1 वाटी, कोथिंबीर, आणि हे वाटायचं सामान आहे सगळं. कोथिंबीर घ्यायची, 2 मिरच्या घ्यायच्या, सुका खोबरा भाजले हा, थोडा तुकडा भाजून घ्यायचा, जिरं, हे लसूण, आलं, हे वाटून घ्यायचे आपल्याला. हे असे वाटायचे. थोडं पाणी घ्यायचं याच्यामध्ये.
A few minutes later.
हे बघायचं, हे रस काढायचा असा. हे बघा, हे असा रस काढ. पहिला आम्ही पाट्यावर वाटायचो, आता काय मिक्सर आले तर आता मिक्सरवर वाटतो. अशा जाळणी चाळणीमध्ये बघा, हा पाणी इथे ठेवते. हा, थोडं पाणी घ्यायचं याच्यात वाटायला.
A few minutes later.
कढई तापली, तेल टाकायचं त्याच्यामध्ये. हा, कांदा, अर्धा कांदा टाकायचा आणि अर्धा फोडणीला ठेवायचा, नंतरची पण फोडणी आहे ना. त्यात हा थोडं वाटण टाकायचा, अर्धा अर्धा टाकायचा, अर्धा नंतर त्याला ठेवायचा आपल्याला. थोडा आगळ टाकायचा याच्यामध्ये, 2 चमचे आपला. याच्यामध्ये हळद अर्धा चमचा, गरम मसाला, धना पावडर, आपला आगरी कोळी मसाला, घरचा मसाला 1.5 चमचे, कलर, मीठ, हे सगळं चांगलं परतायचं पहिला.
आता याच्यामध्ये आपल्याला चण्याचं पीठ टाकायचं आहे, सगळं टाकायचं. चण्याचं पीठ चांगलं परतून घ्यायचं याच्यामध्ये. बघा चांगलं सुका येईपर्यंत चांगलं परतायचं. आता हे भरून घ्यायचे असे दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे पीठ घ्यायचं असा. आता हे बारीक आहे म्हणून चिंबोऱ्या, हे बघा दाबून दाबून भरायचं असं पीठ. याच्यामध्ये भरायचं. हे बघा, याला दोरा बांधायचा, हे असा दोरा बांधायचा याला, नाही तर हे सोडायला जाल तेलामध्ये तो सुटून जाईल. अशा भरायच्या सगळ्या तशाच भरायच्या, दाखवलं तसे. बघा असं दाबायचं आतमध्ये. गॅस पेटवायचा, कढई ठेवायची आपल्याला तापत. ते मी गेलेली खरी तर मोठ्या चिंबोऱ्या आणायला, पण काय मोठ्या नाही भेटल्या. तेच आज रेसिपी तुम्हाला दाखवायची होती चांगली मस्तपैकी. आता पुढच्या वेळेस गेले ना मोठ्या चिंबोऱ्या घेऊन येईन, मस्त तुम्हाला दाखवते मी. अजून फोडणी टाकायचे कांदा, आणि आता आपल्याला असं तेल ओतायचं याच्यात. कांदा टाकायचा याच्यामध्ये. तेल गरम झाल्यावर कांद्यामध्ये हे वाटण आहे ना ते आपलं सगळं टाकायचं. वाटण वगैरे थोडंसं ठेवलेलं ते धना पावडर, गरम मसाला थोडा, थोडा लाल मिरची, हा घरगुती मसाला अर्धा चमचा, आणि थोडं मीठ. मसाला जरा हे होईपर्यंत थोडा परतायचा त्याला. त्यात आगळ टाकायचं आपला आगळ केलेला, हे वाटण्याचं पाणी. आणि मगाशी मी पाणी दाखवलं ना ते टाकायचं. हे बघा असं केलं आहे मी, पूर्ण टाकायचं नाही, गाळ राहतो ना तो फेकून द्यायचा. एक नंबर लागतो. उकळा आला की याच्यात सोडायची चिंबोरी. उकळा येत आला ना याच्यात सोडायची अशी चिंबोरी, पाय बी सोडून द्यायचे असे. आणि मसाला आहे ना तो असं टाकायचा सगळा आपला राहिलेला थोडा. बघा ही झाली चिंबोरीचा रसा. आता याच्यावरती कोथिंबीर टाकायची आपल्याला मस्तपैकी, एक नंबर. करून बघा हा घरी पोरींनो चिंबोरी, भरीत चिंबोरी आपली छान लागते हो भरीत चिंबोरी पण. ही चिंबोरी करून बघा, सगळ्यांनी करून बघा आणि सांगा मला भरीत चिंबोरीचा रसा.
भरलेली चिंबोरी. आता मोठे आणणार आहे, मला मोठे भेटले नाही आज. मी खरं तर आणायला गेलेली, नाही भेटलं, तर बघू पुढच्या वेळेस अजून चांगली रेसिपी दाखवेन मी तुम्हाला. सबस्क्राईब करा, करता की नाही काकीला? तुमच्यासाठी एवढी करते मी. कमेंटमध्ये पण सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. काकीला करत जावा जरा. अजून तुम्हाला खूप रेसिपी मी दाखवेन.